भूमी काय झालं?
काहीच नाही.
रुसल्या त्या, रुसल्या.
हम्म सकाळ सकाळ काय झालं माहिती आहे का मित्रांनो?
नाही रुसले मी.
भूमीचे, आदित्याचे आणि ऋतूचे या तिघांचे झाले झगडे.
भांडण बिंडण नाही.
झगडे झाले, भांडण नाही, झगडे झाले का नाही? खरं सांग,
रुसा रुशी झाली, रुसा.
नाही झाले.
कशामुळे झाली रसरशी?
कशामुळे नाही?
हा, कशामुळे झाले आज रसरशी?
हे भाऊजी बोलताय तिला.
पूर्णामुळं.
पूर्ण कशामुळे झाली बघ?
पोळीमुळं.
पुरण का पोळी?
पुरणपोळीमुळं.
कस काय झालं?
ते मी पुरण बोललो, वहिनी पोळी पोळी बोलणार होत्या.
हा, मग ते वाक्य पूर्ण केलं मी तुमचं.
तरी पण काय झालं? का चिडली एवढी?
काही नाही हो.
रुसून बसली तू डायरेक्ट खुर्चीवर. मी टपकन मोबाईल चालू करावं म्हटलं,
उठली
लगेच दात
तेवढ्यात उठली, तेवढ्यात
लगेच.
हा, लगेच स्माइल द्यायला लागली.
उठली. हा, खोटी साहेब.
आ, असं काय नाही.
आणि आधी अगोदर कशी बसेल होती?
असे नव्हते बसेल मी.
हा, खोटं नाही, खरं.
खोटं असं नव्हते करत.
बघा, अशी अशी बसली होती बरं, अशी बसली
रुसले बसले नव्हते.
कशी बसली होती सांगा बरं.
होती. काय ते दाखव एकदा.
असे नव्हते बसले.
अशीच बसली होती तू, अशीच बसली होती, फक्त खुर्चीवर बसली होती.
नाही. मी
आणि बरं, तो आज इथे खाली बसला आणि तू खुर्चीवर बसली होती.
नाही, असं काही नाही. चिडवत होते मला म्हणून थोडं बसले होते मी अशीच निवांत.
बघा, राग आला
हा का?
अशीच मजा मजा आमची.
एकदम, पट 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 खाली गेली. नवरा नवरा झोपेला होता, पण काय नाही परत वरती.
हा ना.
नवरा झोपेला ना, उठलाच
हा उठ.
सांगायला गेले पण ते झोपेल होते.
नाही.
हा, उठवलं असतं की बोलणे खाल्ले असते.
एक तर तोच आजारी आहे.
नाही, ते आजारी आहे म्हणून उठवलं नाही असं.
भूमीला पण आमच्या आजारी आहे, सर्दी झाली भूमीला पण.
मी पण आजारी आहे, मी पण आजारी आहे.
काही नाही. हा, दाजी आजारी आहे. त्यांना खोकला झालाय.
हम्म, खोकला झाला नाही.
त्यांना ताप आलाय, मला सर्दी झाली आहे ना, खोकला झालाय.
हम्म.
सेफ्टी म्हणजे मी, मम्मी.
आम्हाला पोलिओ झालाय, आम्हाला पोलिओ झालाय.
काय पोलिओ झाला?
तुम्ही पोलिओचे डोस घेतले होते ना?
भूमी भूमी मागाशी पोलिओ सारखंच करत होती.
हम्म.
कसं
असं नव्हते करत मी. असं नव्हते करत मी.
कशी लगेच चिडते बघा, लगेच रडते बघा, लगेच रडते.
असं नव्हते करत.
भू आमच्या घरात मजाक करायच्या बाबतीत आदित्य एक नंबर आहे.
चिडत नाही मी.
नाही हो.
हा, डायरेक्ट रडकुंडी आणतो एक दोन शब्द बोलूनच. तस
नाही, ते संदीप भाऊजी डायरेक्ट रडायला आणते.
अशी रुसली होती मग अशी. आता तोंडावर स्माईल आहे काही? स्माईल गायब करा तुम्ही, एक विचार करा.
आ जाना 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 तिकडे.
मी तुझ्यापासून हालतच नसतोय.
कसं केलं, कसं केलं, कसं केलं, कसं केलं, असं असं केलं ना, कसं केलं?
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. परत एकदा थांब, आता बघायचं का? मी तिला करायला लावतो बरं.
करणारच नाही मी आता.
Camera roll.
त्या केलं केलं तिकडे जावा नाही.
हा, मग अशी काय झालं होतं भाऊजी, मग पण असं केलं ना.
हा
हा, भाऊजी असं मारते ना कपाळाला असं, तिला वाटलं आता मारते का काय, मग जा ना तिकडं.
हा. हात केवढी केवढीशी आले, केवढी केवढीशी हात.
हा ना.
छान आहे छोट.
काय झालं?
आ!
मला भूमीचं हेच लय हसायला येतं. तुझ्यापाशी असा मोबाईल धरला ना, अरे पण बघा, हे बघा, थांबा, हा बघा, ही चि- ही चिटकी ही डायरेक्ट हात घेत खाली घेते बघा, लपती तोंड.
आ, गप्प बसा.
इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ असं. हा, इकडं इकडं इकडे बघ म्हणते ना तुला.
तिकडेच बघते बरं का, हात नका लावू.
चिडल्यावर राहिलं बघा, चिडून राहिलं बरं का.
थांब ना.
अहो थांबा ना, चपातीचं पुरणपोळी
चपाती का पुरणपोळी? काय खरं नाही भो. आदित्य
बस.
कशी उभी राहिली होती?
सावधान विश्राम.
काय खरं नाही हो.
आता लागलं.
भूमी, काय झालं?
काहीच नाही झालं, पुरणपोळी खायची.
तुला काय बोलायचंय का आदित्यला? लवकर बोल.
मी बोलले भाऊजी तुम्हाला
जो जो कुछ होगा हो अ, भरी चौकट में होगा, <laughs> भरी चौकट में होगा, कैमरे के अंदर.
आ? मराठी चांगली आहे.
तुम्ही मराठी लय भारी बोलता, हिंदीची चव नाही.
हा, ते ऐकायला लय गोड वाटतं तुमच्या तोंडून.
हा बोल मग लवकर बोल लवकर.
काय नाही, पुरणपोळी लाटत होते मी, तर मला ताई आणि भाऊजी म्हणले, चिडवत होते पुरणपोळीवरनं, म्हणून असं मी जरा बसले होते.
हम्म. नाही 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 सांग कारण सांग का चिडत होती?
हा, मी चिडले, रुसले होते तिथून, त्यांना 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 खाली गेले, नवरा झोपेल होता म्हणून परत वरती आले, इथं येऊन बसले.
हं, इथे येऊन कशी बसली?
बसले होते शांत.
नाही नाही स्टाईलच दाखवतो.
तशी नव्हती, पुढं सरकून बस.
अं, अशी बसली ती.
हा हा ओके ओके ओके.
हा स्माईल नव्हती तोंडावर, स्माईल नव्हती, स्माईल बंद बंद स्माईल.
सिन्सिअर. असं नका करू.
अरे बाबा, तिला असा मोबाईल फिरल्यावर एकले लोड येतो. अशी बसली होती बघा, अशी बसली होती सेम.
ए, हसा नको लावू, सर्दी होईल.
हा अशी बसली होती ना.
हसा नको लावू, सर्दी होईल.
शी, शी, लय घाण होतंय.
बघितलं आधी ते कसं बोलतो खाऊट.
उभे तोंड बंद करून हसून दाखव.
गप्प रे, काही मजा घेऊन राहिली, जाऊ दे आता, ती रडल बरं. ही व्हिडिओ बघल ना ती मग पण परत मग रडायला लागल.
Okay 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 okay.
okay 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 झालं आता बघ, शांत बस.
म्हणा माझा नवरा इथं नाही, नाही तर मी माझ्या नवरा सगळं सांगितलं असतं नाही का.
मित्रांनो इतकी बेकार थंडी, मला तर थंडी वाजती, पण तुम्हाला सांगू काय, या दोघींना जर्किंग घालायला इतका त्रास आहे.
तरच नाही वाजतच नाही थंडी मला तर. आज तर वाजतच नाही.
आज थंडी नाही होते?
आंघोळ केल्यावर थंडीच पळून गेली माझी.
काय खोटं सांगून राहिली.
हा तर
नाही तू खरंच थंडी वाजत तरी पण तू घालत नसते जर्किंग.
म्हणजे काय म्हणते, आंघोळ केलं थंडीत पळून गेली. तू आंघोळ नाही केली म्हणजे यंदा म्हणायचं बघ.
करगुटावाल्ला आहे माझा, करगुटावाल्ला आहे, करगुटावाल्ला आहे.
चल मम्मी नाश्ता करा.
लहानपणी मग लहानपणी तसंच व्हायचं ना, समुद्रात फिरायला जायचो आम्ही पोहायला.
समुद्रात
हा
फिरायला समुद्रात,
समुद्रात
समुद्रात पोहायला जायचो ना तिथं मुंबईला राहायला होता तेव्हा पार्कला.
समुद्राच्या किनाऱ्यावर म्हणा ना, समुद्रात कुठे समुद्रात?
हा, समुद्रात.
हा का समुद्रात जायचो पार्कला.
तुला माहिती आहे सायनला पार्क आहे बघ, सायन पार्क.
आतमध्ये असन समुद्राच्या आतमध्ये.
ते नाही ते कल्याणला राहणार माणूस आहे, यांना कुठे विचारतं.
एक मिनिट, पार्क समुद्राचं पार्क बिर्क कुठं नाही हा?
हाय आम्ही जायचो भोंगळा आंघोळ करायचो.
शिवाजी महाराजांचं पार्क आहे बघ, शिवाजी पार्क म्हणतात तिथं.
हा मग तिथं समुद्र कुठे?
आणि ते समुद्राची तिथं बाई.
नदी म्हणायचंय का?
ए बाई मारा तोंडात, मारा तोंडात.
अरे देवा,
आई ते आहे का नाही कमेंट मध्ये सांगा मित्रांनो.
नाही ना भोंगळी आंघोळ करायचो मी, भोंगळी.
तिथं पाण्यात होत्या.
अगं ते पार्कचं नावच तसं आहे.
जुहू चौपाटी म्हणायचंय का तुम्हाला?
अगं बाई जाऊ दे, सॉरी बाई. आम्ही ना माटुंग्यावरून जायचो असं पायी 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 जायचो असं धारावीतून पायी पायी जायचो. तिथे आहे ना मग आम्ही आहे ना काय करतो माहिती का, अंडरपॅन्ट वगैरे ओली झालेली असली ना आमची, तर आम्ही काय करतो माहिती आहे का ऋते, तशी ती पिळून गपचूप घेऊन यायचो, पण करगोटा वल्ला असायचा घरी येऊस तो.
मग मम्मी मोकात हाणायचा.
कळलं नाही, आम्ही कळूनच देत नसायचो, कळूनच देत नसायचो. पोरं म्हणायचे
पाणी बॉटल घे.
मग मी काय कुरकुट्याला हात लावून बघणार आहे का वल्लाय का?
मग लहान असं मम्मी
नाही ना, मग आम्ही कळूनच देत नसायचो. सांगतो काय तुला, आम्ही कळूनच देत नसायचो, पण तरी पण शाळेच्या बुटात माती जायची.
अच्छा म्हणजे साईडला रेती होती का?
हा ए मग समुद्र कशाला म्हणते समुद्र?
ए मुंबईला राहणार माणसाला रेती नाही माहिती समुद्रात.
समुद्रात ती नसती वय.
नाही रेती असते ना.
ओ बेटे मारो मुझे.
नाही असते समुद्र.
आता मी समजूनच सांगणार नाही. आणि मित्रांनो तो पार्क कोणला कोणला माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा. दे बाई. आदित्य गेला हो का आता? आदित्य कसं करतो?
ते बघ कसं बघू राहिले. आता थोड्या वेळाने व्हिडिओ बंद झाला ना, मला लय बोलणार आहे. लक्षात ठेवा.
मी नाही बोलत.
मी बंदच करत नसतोय.
हे खोटं बोलायचं नाही, खोटं साफ खोटं. मी नाही बोलणार आहे काही.
दिखत नाही हो पाय.
ती म्हणते फक्त नवऱ्याला उठू दे मग सांगते सगळ्यांना. आणि नवरा येणार आणि भाऊजी येणार आणि काय म्हणणार, काय होईन, काय बोलले, काय बोलले, असं नाही बोलायचं.
भूमी काय झालं आता मग कसं करायचं?
गप.
आहे बघा ना तिकडे त्या बोलतात ते बघा ना. अहो, मम्मी.
हे आल्या वन्स वर वन्स वर आला परत एकदा.
कसं
कसं
नाही मी नाही जाणार.
जाऊ ना तिकडे, ते बघा ना कसं.
केलं मी.
तसेच गेले भूमी.
असं नव्हतं केलं.
भूमी इकडे, भूमी चल बाय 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 कर एकदा, चल बाय बाय सगळ्यांना.
असं नव्हतं. बाय बाय, चला मी पण जातो कामाला.
हा आदित्य चाललाय कामाला आता, आणि मी चहा पुरणपोळी खातोय. ऋतू तुला खायची का पुरणपोळी?
मग
हा चला तर आता आम्ही सगळ्यांनी नाश्ता करून घेतो. बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओत.
तुला काय खायचं?
पुरणपोळी.